मित्रांनो, नातं कोणतंही असू द्या, त्या नात्यामध्ये एकदा प्रेम कमी झालं तरी चालेल, पण नात्यांमध्ये विश्वास कधीच कमी होता कामा नये. जर सर्व जगाने तुमची साथ सोडली तरी पण तुमचा पती जर तुमच्या पाठीशी असेल तर तुम्ही हरलेला डावसुद्धा जिंकू शकता, कारण तुम्हाला हवी असणारी सर्व ताकद तुमचा पती तुम्हाला देत असतो. असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी माणसाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, पण खूप वेळा एखाद्या यशस्वी स्त्रीच्या मागेसुद्धा एका समजूतदार माणसाचा हातसुद्धा नक्की असतो. जे पती आपल्या पत्नीला समजून घेतो तीच पत्नी खरंच खूप आनंदी असते. वर्षानुवर्ष पतीसाठी उपवास करणाऱ्या बायका आजही दुःखी आहेत. पत्नीला मारण्यासाठी हात उचलताना फक्त स्वतःच्या मनाला एक प्रश्न विचारा, आपली मुलगी जशी आपल्याला खूप प्रिय आहे तशीच आपली बायकोसुद्धा आपल्या सासऱ्याला तेवढीच प्रिय असेल. म्हणून आपल्या मुलीला आपण दुखवू शकत नाही, मग आपल्या पत्नीला दुखवण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिला? मित्रांनो, पती पत्नीचं एकमेकांवर कितीही प्रेम असलं तरीही प्रेयसीची जागा पत्नी कधीच घेऊ शकत नाही आणि पत्नीची जागा प्रेयसी कधीच घेऊ शकत नाही.